नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 5 फेब्रुवारी दुपारचे 3 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा, त्याच्यानंतर 10, 11 आणि 12 फेब्रुवारी या 3 दिवसात कोणत्या जिल्ह्यात हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सिस्टीम सध्या सक्रिय आहेत त्या म्हणजे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या आसपास एक WD सध्या सक्रिय आहे. त्याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात हलक्या मध्यम हिमवृष्टीचा अंदाज आज आहे. उद्यापासून पश्चिमी जे आवर्त आहेत ते या भागात येतील, त्याच्यामुळे उद्यापासून हिमवृष्टीचा अंदाज या भागातून नाही आहे. तसेच 10, 11 आणि 12 फेब्रुवारी या 3 दिवसात गुजरातच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल आणि बंगालच्या उपसागरावर एक अँटी सायक्लॉन सक्रिय होईल. त्याच्यामुळे बंगालच्या उपसागरावरून आणि अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भात येणार आहे, तसेच मराठवाड्यात येणार आहे. त्याच्यामुळे या दोन भागात विदर्भ आणि मराठवाड्यात ढगाळलेलं हवामान आणि हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे 10, 11 आणि 12 फेब्रुवारी रोजी. ते आपण पुढे सविस्तरमध्ये पाहणारच आहोत. त्यानंतर सर्वप्रथम आजचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. उन्हाची तीव्रता ही दिवसा वाढलेली आहे आणि थंडीसुद्धा कमी झालेली आहे मागील काही दिवसां आणि पुढील काही दिवसातसुद्धा थंडी कमी राहील आणि उन्हाची तीव्रता वाढणार आहे. आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. त्याच्यानंतर 10, 11 आणि 12 फेब्रुवारी या 3 दिवसात जी पावसाची शक्यता बनणार आहे ती म्हणजे गोंदिया, भंडारा, नागपूर, गडचिरोली, यवतमाळ, अमरावती या सर्व पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे 10, 11 आणि 12 फेब्रुवारी रोजी. याचा इफेक्ट थोडाफार मराठवाड्यात सुद्धा जाणवणार आहे. नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, अकोला, वाशिम या पट्ट्यात सुद्धा हलक्या मध्यम मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 10, 11, 12 फेब्रुवारी रोजी बनणार आहे. बाकीचे राहिलेले सर्व जिल्हे आहेत सोलापूरपासून बीड, जळगाव, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली या भागात ढगाळलेलं हवामान होणार आहे 10, 11, 12 फेब्रुवारी रोजी. या भागात पावसाची शक्यता सध्याच्या अंदाजानुसार दिसत नाही आहे, पण पुढे काय बदल झाला तर आपण नक्कीच कळवू. मात्र विदर्भातील हे सर्व जिल्हे आणि मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे 10, 11 आणि 12 फेब्रुवारी रोजी. तशा आपण अपडेट तुम्हाला रोज देतच आहोत आणि जसे जसे दिवस पुढे जातील तशासुद्धा तुम्हाला अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी आज आणि उद्या राज्यात कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता नाही आहे. थंडीचं प्रमाण हे पूर्णपणे कमी झालेलं आहे राज्यातील आणि पुढील काही दिवसात सुद्धा कमीच राहील. उन्हाचा तडाखा वाढणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.